डबल महाराष्ट्र केसरी. तेज आहे त्याच्या चेहऱ्यावरती त्या पृथ्वीराज मोहोळच्या.
त्या विशालचा सत्कार करा आणि द्या.
हजारो प्रेक्षकाचे डोळे आता कुस्तीकडे लागले. कुस्तीला चवांगी डोळे फुटलेले आहेत. डोक्याला डोका भिडलेला आणि डोक्यातल्या विचारांना चालते तिचं नाव कुस्ती आहे.
दोन
बुद्धी आणि बलाचा शास्त्रशुद्ध उपयोग त्याचं नाव कुस्ती म्हटलेलं आहे.
आणि हजार वर्षाचा खेळ त्याचं नाव कुस्ती. हजार वर्षाची परंपरा त्याचं नाव कुस्ती. मर्दुनकी आणि पुरुषार्थ जोपासायचं काम विसापूर करताय. कोण?
दत्तात्रय जाधव बरोबर, दत्तात्रय माने पाटील बरोबर का? आपल्या वडिलाच्या स्मरणात कुस्ती लावलेल्या नामांकित पहलवान स्वर्गीय शामराव भाऊसाहेब माने पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव नामांकित पहलवान दत्ताजीराव शामराव माने पाटील हे एक नंबरच्या कुस्तीला स्वतः देणगीदाते आणि पंच म्हणून असणार आहेत आणि त्यांनी चांदीची गदा आणलेली आहे.
हो, एक नंबर. हो,
दत्ताजीराव थोडी चांदीची गदा खांद्यावरती घ्या आणि एकदा मैदानाला येडा मारा. चांदीची गदा घ्या.
मारावेडा आता भारत मधनेची की पृथ्वीराज पाटलाची याचा फैसला होणार आहे.
रामचंद्र यांचा सन्मान.
पंच म्हणून राजेंद्र दाते शिंदे यांची नियुक्ती झालेली आहे. दोन पैलवान एकमेकासमोर उभे ठाकलेले आहे. आव्हान दिलेला, आव्हान घेतलेला, आव्हान स्वीकारलेला आहे. आता परतवून लावायचं काम आता होणार आहे. बगलडोब मारून कब्जा घेण्याचा प्रयत्न पट काढतोय तिथं पृथ्वीराज मोहोळ. पृथ्वीराज मोहोळ तिथं पृथ्वीराज मोहोळ पंचांचा निर्णय. कब्जा घेतला तिथे. ए बोला, ए चव्हाण
रोहित चौधरी म्हणून वाचला, पुढे कसली त्याला अपयश आला.
जरा इकडचा
असा लढला महाराष्ट्र. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला पृथ्वीराज मोहोळना. हो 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 शिववाल्या तोंडाला तर लाव. जाळ गुमकं काकले घेऊनच आलं पळत.
शाबास आहे. हो, निघून जातोय.
कैलासवासी महान पहलवान शामराव भाऊसाहेब माने पाटील यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा दिली जाणार आहे माने पाटील परिवारांच्या वतीनं. ती चांदीची गदा पहलवान दत्ताजीराव शामराव माने पाटील आकड्यावरती घेऊन येत आहे. वा वा वा, विसापूर केसरीची गदा, विसापूर केसरीची गदा कुणाच्या खांद्यावरती जात्या पाहूया. पृथ्वीराज पाटील चला, भारत मध्ये चला या मैदानावरती. पृथ्वीराज मोहोळ
कब्जा घेतला.
डबल महाराष्ट्र केसरी.
डबल महाराष्ट्र केसरी डबल महाराष्ट्र केसरी.